Hello friends, Ruchkar Swayampak या चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत की नागपंचमी का साजरी केली जाते आणि कशा प्रकारे साजरी केली जाते. वर्षभरात कुठेही नाग दिसला ना तर कानावर पहिलं वाक्य हेच येतं की मारा त्याला. आणि याच नागाला आपण देव मानून नागपंचमीला फुलं वाहतो, नैवेद्य दाखवतो. तर सायंटिफिक दृष्टिकोनातून बघितलं तर श्रावण महिना सुरू झाला की पावसात सापाचं बिळ पाण्याने भरतं आणि मग ते अन्न शोधायला बाहेर पडतात. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी एक उपाय शोधला. सापाच्या बिळाजवळ दूध, लाह्या आणि गोड उकळलेले पदार्थ ठेवायला सुरुवात केली. हे नुसते नैवेद्य नव्हते तर गोड पदार्थांच्या वासाने छोटे कीटक तिथं यायचे आणि साप त्यांच्यावर शिकार करून तिथंच राहायचा. त्यामुळे त्याला बाहेर येण्याची गरज भासत नव्हती. आणि आपल्या सनातनी धर्माचं आणि नागाचं ना काहीतरी विशेष कनेक्शन आहे. म्हणूनच वासुकी शंकराच्या गळ्यात, तसेच कालिया नागावर श्रीकृष्ण, तर सृष्टीला चालवणारे विष्णू चक्क शेष नागावर विश्रांती घेतात. आणि असे सांगतात की कालिया यमुनेच्या डोहात राहत होता. यमुनावासियांना त्रास देण्यासाठी तो यमुनेच्या डोहात विष कालवीत असे. यमुनेचे पाणी विषारी झाल्याने लोकांचे हाल होत होते. त्याला हाकलून देऊन यमुनेचे पाणी सर्वांना पिण्यासाठी स्वच्छ करावे म्हणून श्रीकृष्ण एकटेच कालियाचा पराभव करायला निघाले. यमुनेच्या डोहात श्रीकृष्ण आणि कालिया नाग यांचे युद्ध झाले. नागाच्या बायका आणि मुलं यांना त्यांची काळजी वाटू लागली. त्यांनी कालियासाठी जीवनदान मागितले. अखेर तेथून निघून जाण्याचा व यमुनावासियांना कधीही त्रास न देण्याच्या अटीवर श्रीकृष्णांनी त्याला सोडले. कालियेने यमुनेतील सर्व विष शोषून घेतले. भगवान श्रीकृष्णांनी प्रसन्न होऊन त्याला वरदान दिले की त्यांच्या या कर्तृत्वासाठी श्रावण शुक्ल पंचमीला नागपंचमीचा सण साजरा केला जाईल आणि नागाची पूजा देखील केली जाईल. तर तेव्हापासून नागपंचमीचा सण साजरा केला जातो असं म्हणतात. तर आजही नागपंचमीला स्त्रिया नागोबाला भाऊ मानून त्याचं पूजन करतात. तर कधी तुमच्या भागात साप दिसला तर सर्वप्रथम घाबरू नका आणि मारू तर अजिबातच नका. सर्पमित्रांशी संपर्क करा, जे त्याला हळूवारपणे जंगलात सोडतात. नागपंचमीला प्रसाद म्हणून खीर आणि कानोले करतात. तर या खीर बनवून घेण्यासाठी मी इथे दोन चमचे तूप घेतलं आहे. त्यात शेवया आणि सगळे ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहे. मी सुहानाचं मिक्स शीरखुर्माचं पॅकेट आणलेलं होतं, तर मी या ठिकाणी ते टाकून घेतलं. दोन ते तीन मिनटं छानपैकी याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी दूध गरम करून घेतलं होतं, ते दूध देखील मी यात टाकून घेणार आहे. एक उकळी आल्यानंतर अशा प्रकारे खीर तयार झाली.
यानंतर कानोले बनवून घेण्यासाठी मी येथे घेतले तीन मोठे वाटी कणिक, अर्धा चमचा नमक आणि एक चमचा तूप. नंतर कणकेला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर त्याचे छोटे छोटे गोळे बनवून अगदी पातळ असे कानोले तयार करून घ्यायचे आहे. खूप बारीक लाटायचं आहे. त्याच्यावर एक चमचा तूप घालून या प्रकारे घडी घालून कानोले तयार करून घ्यायचे आहे. गाळणीत वाफवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे माझे कानोले तयार झालेले आहेत. अगदी पूड त्याचे सर्व मोकळे होतात. आणि नंतर अशा प्रकारे मी घरी नागोबाची पूजा मांडून घेतलेली होती आणि त्यांना दुधाचा आणि लायांचा नैवेद्य देखील मी घरी दाखवला होता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.